ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
कोल्हापुरात जवळपास अकरा हजारांहून जास्त विहिरी होत्या असा एकोणीसशे चोपन्न साली ग्रहम यांनी अहवाल सादर केला होता. पाहूया सविस्तर रिपोर्ट. त्या आता विहिरींचं नेमकं कशात रूपांतर झालेलं आहे, त्या विहिरी नेमक्या कोठे होत्या ते पाहूयात. ब्रिटिश राजवटीत कोल्हापूरमध्ये पाण्याबाबतची स्थिती कशी होती याचा नेमका आढावा तत्कालीन पॉलिटिकल सुपरिटेंडंट असलेल्या मेजर डी सी ग्रॅहम यांनी घेतला होता. त्यांनी एकोणीसशे चोपन्नमध्ये लिहिलेल्या सांख्यिकी अहवालात अनेक मुद्दे नोंदवून करवीर संस्थानातील जलाशयाच्या वापराचे महत्त्व स्पष्ट केलं होतं. ग्रॅहम यांच्या अहवालानुसार त्यावेळी पंचगंगेच्या पात्राची रुंदी पाचशे सत्याहत्तर फूट आणि खोली चाळीस फूट असून करवीर, कसबा बावडा आणि शिये येथून नदी ओलांडण्यासाठी नावेचा वापर करीत असल्याचं म्हटलं आहे. संस्थानातील शंभर ते आठशे यार्ड अंतराचे बंधारे असलेले एकशे सत्त्याण्णव तलाव हे शेतीसाठी पाणी उपलब्ध करून देतात, तर अकरा हजार नऊशे आठ विहिरीची तर अकरा हजार नऊशे आठ विहिरीसुद्धा पिण्याच्या व शेतीच्या पाण्यासाठी उपलब्ध आहेत असे नोंदवलं आहे. या विहिरी फक्त चाळीस ते दहा फूट खोलीवर पाणी असणाऱ्या होत्या आणि त्यातून बादली व जनावराने ओढली जाणारी मोट वापरून पाणी काढले जात असल्याचं म्हटलं आहे. त्यानुसार भूगर्भातील पाण्याची पातळी किती उत्तम होती हे दिसून येतं. अलीकडे विजेचा पंप वापरून गरजेपेक्षा जास्त उपसा केला जात आहे. तुलनेने भूजल पुनर्भरण मात्र केलं जात नाही. नदी व ओढ्याच्या लगत असलेल्या सपाट प्रदेशात काही चर काढले असल्याने त्या परिसरातील विहिरींची पाणी पातळी वाढते. विहिरी तलावांच्या पाणलोट भागात चरी खोदल्या, नाल्यामधील गाळ व अडथळे काढले तर विहिरींची पाणी पातळी वाढू शकते असा सल्ला ग्रॅहमने दिलेला दिसतो. रंकाळा तलाव बारा हजार सहाशे बारा फूट म्हणजेच अडीच मैल घेराचा असून तो मानवनिर्मित आहे. येथील पाण्याने एकशे तीन बिघा जमीन भिजते. गंडरादित्य काळात तीनशे साठ बस्त्या व मंदिर बांधण्यासाठी रंकाळा तलाव परिसरातून दगड काढला व त्या खाणीमध्ये भूकंप झाल्याने तिथे पाणी आल्याचे ग्रॅहमने नोंद केली आहे.